कराडच्या युनिक उड्डाणपुलाचे ढेबेवाडी फाटा ते अक्षता मंगल कार्यालयापर्यंत सहा भाग पूर्ण. सातव्या भागासाठी सेगमेंट बसवण्याचे काम सुरू. उड्डाणपुलाचे तब्बल 60% काम पूर्ण. कराड येथे कोल्हापूर नाक्यावर भारतातील दुसरा व महाराष्ट्रातील एकमेव युनिक उड्डाणपूल बांधण्यात येत आहे. या उड्डाणपुलाचे काम अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने वेगाने सुरू असून ढेबेवाडी फाटा ते अक्षता मंगल कार्यालयाच्या पुढे आत्तापर्यंत सहा भाग पूर्ण झाले आहेत. सातव्या भागासाठी लॉन्चिंग शिफ्ट केले असून सातव्या भागाचे सेगमेंट बसवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. DP Jain कंपनीच्या वतीने हे काम सुरू असून DP Jain कंपनीचे vice president Pradeep Jain, project manager Satyendra Singh Verma, engineer Sanjay Patel, Shashank Tiwari, Saurabh Ghosh, Virendra Singh, DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir Aga, Sambhaji Ghutugade व त्यांचे कर्मचारी रात्रंदिवस काम करून उड्डाणपुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. या उड्डाणपुलाचे आत्तापर्यंत 60% काम पूर्ण झाले असून उर्वरित कामही अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने वेगाने सुरू आहे. हा उड्डाणपूल कराडमधील वाहतूक कोंडी पूर्णपणे नाहीशी करेल असा विश्वास DP Jain कंपनीच्या तंत्रज्ञांनी व्यक्त केला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.